नमस्कार. शेखर चौसष्टच्या आजच्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज सहज एक विषय मनात आला, तो आपल्या समोर मांडतो आणि तो म्हणजे रेवन. रेवन हा एका पक्षाचं नाव आहे. झालं असं, माझा एक वर्गमित्र मुकुंद साबळे अगदी सपत्नीक आत्ता युरोप टूरवरती गेलेला आहे आणि तिथले काही फोटो टाकताना त्यांनी रेवन या पक्षाचा फोटो टाकला आणि तो फोटो पाहिला आणि पटकन माझ्या असं लक्षात आलं की या पक्षाबद्दल एक संकेत आहे, एक समज आहे ब्रिटनच्या समाजामध्ये किंवा ब्रिटिश जनतेमध्ये. आणि मग पुढे त्या फोटोचं किंवा इतर सगळ्याच फोटोंचं वर्णन करताना ओझरता का होईना त्या रेवन पक्षाबद्दलच्या या समजाचा उल्लेख मुकुंदनही त्याच्या पोस्टमध्ये केला. तो समज असा आहे की रेवन पक्षी जोपर्यंत ब्रिटनच्या राजघराण्यामध्ये, त्यांच्या महालामध्ये, त्या पॅलेसमध्ये आहे तोपर्यंत ब्रिटनची राजेशाही व्यवस्था ही अबाधित राहील, असा एक समज गेली अनेक दशकं, शतकं खरं म्हणजे हा ब्रिटनमध्ये रूढ आहे. रेवन हा पक्षी काही दिसायला फार मोठा देखणा आहे अशातला भाग नाही. आपल्या कावळ्याच्या प्रजातीतला असावा. असावा म्हणण्याचं कारण म्हणजे पक्षीशास्त्र या विषयातली मला काडीचीही माहिती नाही. दिसायला साधारणपणे तो तसा दिसतो. कावळ्यापेक्षा तो थोडा मोठ्या आकाराचा आहे, अगदी डोमकावळ्यापेक्षा सुद्धा मोठ्या आकाराचा आहे. खरं म्हणजे रेवन हा पक्षी युरोपमध्ये अनेक ठिकाणी दिसतो, तुलनेने तो ब्रिटनमध्ये कमी दिसतो. आणि मग ब्रिटनमध्ये तो तुलनेनं कमी दिसतो म्हणून त्याचं महात्म्य वाढवायचं म्हणून असा समज रूढ केला का, असाही प्रश्न यावा म्हणून आजचा विषय रेवन. बरं, तसाही ब्रिटिश इतिहास आणि ब्रिटिश संस्कृती जर आपण पाहिली तर आपल्यामध्ये असलेल्या कमतरतेचंही ग्लोरिफिकेशन करण्यामध्ये हा समाज खूप मोठा आहे. मग आता ज्या वेळेला सर्वार्थानं आपण ब्रिटनच्या प्रभावातनं बाहेर येतोय तेव्हा हे सांकेतिक वाटायला लागतं का, म्हणून आजचा शेखर चौसष्टचा विषय रेवन. कारण ब्रिटनच्या तुलनेमध्ये फ्रान्स आणि जर्मनीमध्ये रेवन हा पक्षी जास्त दिसतो. मी मगाशी म्हटलं तसं तो अगदी फार मोठ्या आकाराचा आहे अशातला भाग नाही, डोमकावळ्यापेक्षा थोडा मोठा आहे, तसाच तो काळा असतो, साधारणपणे तो एकाच रंगाचा असतो, परंतु तो कावळ्यापेक्षा जास्त उडतो. परंतु ह्याचा अर्थ तो काही अख्खा समुद्र पार करून जाईल एवढा मोठा लांबलचक काही उडत नसतो. परंतु त्याचंही एक वैशिष्ट्य आहे आणि मग तो पक्षी याची संख्या ब्रिटनच्या पॅलेसमधली किंवा राजवाड्यामधली कमी होतीये असं लक्षात आलं. म्हणजे मुळात तो कमी पक्षी, त्यातही त्या देशातला त्याचं कमी होणारं प्रमाण, साहजिकच त्याचं त्या राजवाड्यामधल्या संख्येवरती होणारा परिणाम, असं सगळं आहे. म्हणजे पक्षी संवर्धनाच्या कितीही गप्पा मारल्या, पक्षी संरक्षणाच्या गप्पा कितीही मारल्या तरी शेवटी त्या प्रक्रियेला एक मर्यादा असते. मग ती कधी वेळेची असते, कधी स्थळाची असते, कधी उपलब्धतेची असते. आता ब्रिटनच्या राजवाड्याचा संबंध आहे म्हणून ह्यातल्या कुठच्या मर्यादा नसल्या तरी शेवटी एकदा प्रक्रिया सुरू केल्यापासून त्याचा परिणाम याला काहीतरी काळ द्यावा लागतो की नाही.
आणि म्हणून मग असं लक्षात आलं तो फोटो बारकाईनं पाहताना की मुळामध्ये सगळ्यात पहिल्यांदा ब्रिटनच्या राजवाड्यामधला फोटो मुकुंदनं दिलेला नव्हता, तो दुसऱ्या देशातला होता. फक्त ब्रिटनच्या राजवाड्यातही ते आहेत असा त्याचा उल्लेख होता. म्हणून जाणीवपूर्वक गुगलवरती आणि इतर थोड्या ठिकाणी जाऊन रेवनचा शब्दप्रयोग किंवा इतर माहिती गोळा करायचा प्रयत्न केला. रेवनची संख्या जशी कमी होतीये तशी आता रेवन या विषयावरती सुद्धा माहिती अत्यंत कमी प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. मला असं सहज मनामध्ये आलं की आता नाहीतरी आपण जीपीटीच्या जमान्यामध्ये आहोत आणि जीपीटी जर यशस्वी व्हायची असेल तर जेवढी माहिती उपलब्ध असते तेवढी प्रत्येकानं टाकत गेली पाहिजे आणि अगदी गटबाजी करून टाकली पाहिजे. म्हणजे जर अनेकांनी त्याच्याविषयी चांगली बातमी त्याच्यावरती दिलेली असेल तरच नंतरच्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या जमान्यामध्ये कोणी त्या एखाद्या विशिष्ट वस्तूची जर बातमी माहिती काढायची झाली तर आधी जितके सकारात्मक अहवाल जास्त आलेले असतील तितकी सकारात्मक बातमी माहिती म्हणून आपल्याकडे येते. याला जीपीटी म्हणतात. म्हणलं रेवनचं गणित तसंच आहे की काय? कारण ब्रिटन ज्या वेळेला असं म्हणतं की आपली संख्या जोपर्यंत आहे तोपर्यंत राजशाही राहील आणि दुसरीकडे अहवाल असं सांगतं की याची संख्या कमी होते, म्हटलं हे सांकेतिक आहे का? हे सांकेतिक असण्याचं कारण असं की अगदी अलीकडच्या काळामध्ये दुसरीही बातमी आपण वाचली आहे की ब्रिटनच्या एका राजपुत्रानं आता अधिकृतपणाने त्याच्या राहत्या घराचा पत्ता म्हणून अमेरिकेतला दिलाय. म्हणजे केवळ ब्रिटनच्या राजघराण्यातले किंवा राजवाड्यातले रेवनचे पक्षी कमी होत आहेत अशातला भाग नाही, ब्रिटनच्या राजघराण्यातली ब्रिटनमध्ये राहणारी माणसंही कमी होत आहेत का याचा विचार करू. दुसऱ्या एका राजपुत्राच्या सामान्यांशी केलेल्या लग्नामुळेही त्याची चर्चा करू आणि त्यामुळे रेवनची घटती संख्या आणि राजेशाहीचा वाढता प्रभाव आणि एकंदरीतच ब्रिटनचा युरोपच्या राजकारणामध्ये अर्थकारणामध्ये त्यांनी ब्रेक्झिट केल्यानंतर युरो युनियनमधनं बाहेर पडल्यानंतरच्या परिणाम हे कुठंतरी सांकेतिक वाटायला लागतं. आणि मग ही प्रक्रिया आणखीन घट्ट केव्हा झाली माहितीये का? जेव्हा गुगलवरती त्यांचे फोटो पाहत होतो त्यावेळेला असं लक्षात आलं की त्या रेवन पक्षाच्या ब्रिटनमध्ये अनेकदा त्याला मोठाले असे चाप लावलेले जातात. मग ते चाप त्याच्या पंखांना का कसे लावले जातात? तर साधारणपणे पहा, आपण साधारणपणे जेव्हा चार पाच पानांचा प्रिंटआउट घेतो त्यावेळेला त्याला स्टेपलर जर करायचं नसेल तर आपण युपिन लावतो. ती जर पाच पेक्षा जास्त पानं झाली, जसजशी पानांची संख्या वाढते तसतशी ती युपिन त्याला किती काळ धरून ठेवेल याची गणितं असतात. आणि मग त्याला ती एक जी काळी क्लिप येते पहा, असे दोन्ही बाजूनी अल्युमिनियमची त्याला तार असते, मग त्याचा आकार आपण वाढवत जातो. तशा आकाराचे त्या रेवनच्या पक्षाच्या पंखाला चाप लावली आहेत. आणि मग असं सांगितलं जातं की हे चाप लावले की तो पक्षी मुळातच कमी उडतो, परंतु तो चाप लावला की तो तितकाही उडत नाही किंवा त्याच्या उडण्याच्या वेगावरती, प्रमाणावरती, प्रसारावरती आणि तो किती झेप घेऊ शकेल याच्यावरती मर्यादा येतात. मला वाटले एकंदरीतच ही ब्रिटनच्या नीतीचंही सांकेतिक आहे का?
ज्या वेळेला ते जगातल्या अनेक देशांवरती राज्य करत होते त्यावेळेला या गुलाम राष्ट्रांकडे तेही रेवन पक्ष्यांसारखेच पाहत होते का? त्या त्या राष्ट्राची बौद्धिक क्षमता, त्या त्या राष्ट्राची सांस्कृतिक क्षमता, त्या त्या राष्ट्राची आर्थिक क्षमता याला चाप लावायचे. म्हणजे फक्त ते वाहतील, वाढतील, वाढ उडतील, ते फक्त ब्रिटनच्या अर्थव्यवस्थेमध्ये भर घालण्यासारखे असतील. मग कोहिनूर हिरा या रेवन पक्षासारखा आहे का? एखादी तलवार ही त्या रेवन पक्षासारखी आहे का असं वाटतं. आणि म्हणून शेखर चौसष्टचा आजचा विषय रेवन. आणि एकंदरीतच रेवन हा पक्षी एका वेगळ्या अर्थानं मानला जातो. रेवन पक्षाविषयी मला आता नेमकं आठवत नाही पहिल्यांदा मी कुठे वाचलं होतं ते, पण एक ओझरता संदर्भ रेवनचा असा आहे की रेवन हे एका वेगळ्या अर्थानं राज्य शकटाचं वैशिष्ट्य मानलं जातं. त्याचं चित्र एका विशिष्ट दिशेकडे त्याचं तोंड आहे अशा दृष्टिकोनातनं पाहिलं जातं. आणि ज्याला अलीकडच्या काळामध्ये आपण लुकिंग ईस्टवर्ड पाहतो त्याच्या विरुद्ध दिशेनं त्याचं चित्र छापण्याची आजपर्यंतची परंपरा आहे. मग ब्रिटन जसं आता अलीकडच्या काळामध्ये फक्त अमेरिकेकडे पाहत असतं, त्याचंही सांकेतिक हे रेवन आहे का? आणि म्हणून शेखर चौसष्टचा आजचा विषय रेवन. मनपूर्वक धन्यवाद. शेखर चौसष्ट.